आज आपण बनवणार आहोत पांढऱ्या वाटाण्याची उसळ. या उसळमध्ये आपण कोणत्याही प्रकारचं वाटण वापरलेलं नाही आहे, तरी देखील ही उसळ चवीला अगदी अप्रतिम झाली होती. नमस्कार, मी शर्मिला, शर्मिला किचन होममध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. ही उसळ आपण डायरेक्ट कुकरमध्येच बनवणार आहोत. त्यामध्ये 2 पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहोत. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेणार आहोत. कांदा जरा जास्तच घेतलेला आहे मी इथे आणि एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट किंवा इथे मी आलं लसूण बारीक किसून घेतलेलं आहे ते टाकून घेणार आहोत. आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. आलं लसूण जर किसून घेतलं तर त्याची चव अगदी छान उतरते आपल्या भाजीमध्ये. आलं लसूण छान परतून झाले, त्यामध्ये आता एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेतलेला आहे. मी एकदम बारीक साईजचा टोमॅटो घेतलेला आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही जास्त देखील टोमॅटो वापरू शकता. टोमॅटो छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण आता मसाले टाकून घेणार आहोत. इथे मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. त्यानंतर 1 चमचा मी धने पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला. छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. मसाले जळू नये म्हणून आपण आता त्यामध्ये किंचित असं पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकल्यानंतर मसाले छान आपल्याला परतून घ्यायचे आहेत. मसाले छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. त्यातलं पाणी अटलेलं आहे, तुम्ही बघू शकता मसाल्यांनी तेल सोडायला सुरुवात केलेली आहे. 1-2 मिनिटे लागले मला मीडियम फ्लेमवरती मसाले छान परतून घ्यायला. त्यानंतर एकदम शेवटी आपल्याला काळी मिरी पूड टाकून घ्यायची आहे. त्यामध्ये काळी मिरी पूड टाकल्यानंतर परतून घ्यायचं आहे. आता इथे मी पांढरे वाटाणे घेतले आहे, हे रात्रभर भिजवून घेतले होते. त्यानंतर सकाळी उठल्यानंतर त्यातलं पाणी काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ते देखील या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला. मसाल्यामध्ये छान परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर एकदा परतून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी असेल तेवढं त्या अंदाजाने पाणी टाकून घ्यायचं आहे. मी इथे 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे 1 वाटी वाटाण्यासाठी. त्यानंतर कुकरचं झाकण लावून याला मीडियम फ्लेमवरती 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 4 किंवा तुमच्या कुकरच्या अंदाजाने तुम्ही शिट्ट्या घेऊ शकता. त्यानंतर वाफ गेलेली आहे कुकरची, बघू शकता तुम्ही एकदम छान तर्री आलेली आहे. वाटाणा देखील छान शिजलेला आहे, जास्त गाळ देखील झालेला नाहीये. आता गरमागरम सर्व करून घेऊया. बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहे. चवीला देखील अप्रतिम झाली होती. या पद्धतीने नक्की करून बघा आणि गरमागरम भातासोबत किंवा चपातीसोबत देखील खाऊ शकता. जर रेसिपी आवडली असेल तर शर्मिला किचन होमला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक देखील करा. अशाच नवीन रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.